नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे She Wellच्या नवीन भागात. या प्लॅटफॉर्मवर आपण अशा महिलांना भेटत असतो जे समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी झटत आहेत. आणि आज आपल्या पाहुण्या आहेत खास, ज्या डिसेबल्ड व्यक्तींसाठी, स्पेशली महिलांसाठी काही कार्य करतात. त्यांच्या आयुष्यात येणारी आव्हानं, त्यांना लागणारी काही मदत असेल, शासकीय मदत असेल, या सगळ्यांचं काम ते बऱ्याच वर्षांपासून करत आल्यात. तर आपण जाणून घेऊया मिसेस संगीता जोशी यांच्यावर. सर्वात आधी मला तुम्हाला असं विचारायचं की तुम्हाला काय इन्स्पिरेशन मिळालं इथे या क्षेत्रात काम करण्यासाठी, की अपंग महिलांसाठी, मुलांसाठी गरज आहे समाजात काम करण्याची तुम्हाला म्हणून?
मला हे जाणवलं, मी स्वतः हे जेव्हा मी माझ्यावर अनुभवलं, की मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी जॉब केलेला आहे किंवा मी मी म्हणजे स्थानिक म्हणजे मी स्थानिक ह्याच्यातनं आलेली आहे, की त्या क्षेत्रामध्ये अजून म्हणजे महिलाच पुढाकाराने काम करतात.
ओके. ओके.
पण डिसेबल्ड असून सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये काम करणारे मला वाटतं महिलांमध्ये जास्त कोणी नाहीये.
नाही. ओके.
आणि त्या म्हणजे मी जो अनुभवला आहे म्हणजे माझ्या शालेय ह्याच्यामध्ये, कॉलेजच्या लाईफमध्ये किंवा मी जिथं जॉब केला आहे तिथे, रेग्युलर लाईफमध्ये, तर मला असं वाटलं की बाबा मी नाही तर कोण करणार?
रेग्युलर लाईफमध्ये तुम्हाला एव्हरीडे. हां.
की म्हणजे मी पाहिलंच नाही.
म्हणजे तुम्ही तरी पुढाकार घ्यायला हवा, कोणी पुढाकार घेईल याची वाट न बघता तुम्ही स्वतःच सुरुवात केली.
हां. घेईल न बघता मी हां, मी स्वतः सुरुवात केली आणि छोट्या-छोट्या ह्याच्यापासून चालू केलं, की खूप इच्छा होती, की बाबा मला काहीतरी करायचं, पण मला हे सापडत नव्हतं, प्लॅटफॉर्म सापडत नव्हता.
ओके.
मी कुठून चालू करू?
ओके.
मैत्रिणींना कॉलेजमध्ये म्हणजे असं ते मदत वेगळी, पण डिसेबल्ड लोकांना एकतर मी डिसेबल्ड हे स्वीकारलंच खूप उशिरा, की मी अपंग आहे हां, अपंग आहे हे मी खूप उशिरा एक्सेप्ट केलं.
ओके. स्वतःच. हं, हं. स्वतःच.
आणि त्याच्यानंतर मी एक्सेप्ट केल्यानंतर मला माझ्यातली कमी ती जी होती लाईफमध्ये, म्हणजे मला जी जाणवायची बसमध्ये चढताना किंवा कॉलेजमध्ये मला फर्स्ट फ्लोअर हां, रेग्युलर करता येत नाही.
हं, हं. बाकी मुलांसारखी गोष्टी रेग्युलर करता येत नसतील.
त्यावेळेस थोडंसं असं जाणवलं, की बाबा मी जर एवढं फेस करतीये, तर आपण ह्या क्षेत्रामध्ये उतरलो होतो.
हं.
जर माझ्या पाठीमागे किंवा मग माझ्यानंतरचे जे अपंग व्यक्ती आहेत, त्यांना मी कुठून कशी मदत करू शकेल, ह्या विचाराने मी ह्या क्षेत्रामध्ये
हं. ओके. तुम्ही सुरुवात केली तुमच्या कामांसाठी.
सुरुवात केली.
मग या समाजात तुम्ही हे काम जेव्हा स्टार्ट केलं किंवा तुम्हाला असं वाटलं की मी हे करते, मग तुम्ही फॅमिलीजना काही डिस्कशन केलं असेल की मी माझ्या सारख्या लोकांसाठी किंवा आणखीन जगात जे असतील ज्यांना आणखीन जास्त गरज आहे आपल्यापेक्षा पण काम करायला सुरुवात करणार आहे, तर त्यांनी काय पाठिंबा दिला किंवा मित्रपरिवारांनी तुमच्या?
सुरुवात केली. मला म्हणजे प्लॅटफॉर्म भेटत नव्हता, की इच्छा खूप होती आणि असंच एकदा कळालं की निगडीमध्ये डिसेबल्ड लोकांची मीटिंग वगैरे होते.
हं.
तर तिथे दत्तात्रय भोसले म्हणून प्रहार संघटनेच्या अनुषंगाने त्यांनी मीटिंग चालू ठेवत होते.
ओके, प्रहार संघटना म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी काम पण करतात तर?
प्रहार संघटनाचे. मग त्या काम करते मी त्याच्यासाठी.
ओके.
मी महिला अध्यक्ष पिंपरी चिंचवडचे.
ओके.
आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतो.
हां. ओके.
तर त्याच्यामध्ये तिथे मला कळालं की बाबा तिथे मीटिंग घेतली जाते.
बच्चू कडू. हं, हं.
तर मला म्हणजे खूप हे वाटलं की बाबा चला जाऊन तर बघावं म्हणून. मग एका रविवारी मी गेले तिथे, राहणारी म्हणजे येणारी उपस्थिती तिथे इतर महिला, जेंट्स लोक वगैरे होती.
हं, हं. हां, हां. सगळे डिसेबल्ड.
तर डिसेबल्ड लोक होती.
ओके.
तर मी जॉईन झाले, मग मला ते आवडलं.
हं, हं.
त्याच्यानंतर मी चालू केलं तिथे काम करायला.
ओके. मग सुरुवात तुमची एका प्लॅटफॉर्म तुम्हाला लाभला आणि तुम्ही काम सुरुवात केलं.
सुरुवात झाली. प्लॅटफॉर्म भेटला. हां.
मग आता सध्या तुम्ही अपंग महिलांसाठी किंवा मुलांसाठी एज्युकेशनसाठी काय मदत करताय किंवा
एज्युकेशनसाठी म्हटलं तर त्यांना महिलांसाठी म्हणजे सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आपण स्किल डेव्हलपमेंट म्हणा किंवा मग त्यांना बिझनेससाठी पायावर उभं करणं.
हं, हं. स्किल डेव्हलपमेंटसाठी काही कौशल? ओके. लघुउद्योग, गृहउद्योग वगैरे काही?
लघुउद्योग आणि त्यांना लीगली कुठं काही गरज असेल तर तिथं आपण मदत करतो.
ओके. शासनाच्या योजना पण त्यांना समजून सांगण्यासाठी तुम्ही काही मदत करता?
शासनाच्या योजना. हो.
आणि शासनाकडून काही मदत मिळते तुम्हाला किंवा?
हो, मिळते, मिळते. इथे पिंपरी चिंचवड नगरपालिकेची जी योजना आहेत, ते मला असं वाटत नाही कुठे अजून दुसरीकडं मिळत असेल.
हं, हं. ओके, म्हणजे तुम्हाला महानगरपालिकेचे लोकं पण मदत करतात तुमच्या कामासाठी.
मदत करतात, मदत.
ठीक आहे. आणि मग मुलांच्या शिक्षणासाठी आणखीन काही वेगळा प्रकार तुम्ही म्हणजे तुमच्या डिसेबल्ड जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काही?
म्हणजे डिसेबल्ड मुलांना एकतर ॲडमिशन मिळत नाहीत, लवकर देत नाहीत.
हं. हां, हां.
मग आम्ही थोडंसं तिथं त्यांच्या प्रिन्सिपलला भेटून वगैरे त्यांचं ते त्यांना ॲडमिशन देण्याचा तिथं प्रयत्न करतो.
ॲडमिशनसाठी. ओके. ठीक आहे. आणि मग आता तुम्हाला आतापर्यंत किती महिला जोडल्या गेलेल्या आहेत या अशा कामामध्ये, जे स्वतःहून काम करायला इन्स्पायर झालेत तुमच्याकडनं किंवा सोबत आहेत तुमच्या?
मला वाटतंय माझ्यासोबत रेग्युलरली असणाऱ्या 5-6 महिला आणि तशा म्हणायला गेलं की मला वाटते 550 महिला तरी आमच्या ह्याच्यामध्ये असणार आहेत.
हां, ओके. अरे बापरे! बराच मोठा आकडा आहे.
हो.
चांगला आहे. म्हणजे तुमचं चालू आहे चांगला कार्यक्रम, शिक्षण असेल, रोजगार असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल आणि सोबतच तुम्ही हँडिकॅप पुरुषांसाठी पण काही काम करताय?
हो. हो, हो.
ओके, त्यांना पण रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्याचं.
बिझनेस. Same, same, same.
ओके. मग आता तुम्हाला सगळ्यात मोठं आव्हान कुठलं वाटलं हे काम करत असताना?
महिलांना बाहेर काढणं.
घराबाहेर काढणं. बरोबर.
घराबाहेर काढणं, की तुम्ही बाहेर पडा आणि तुम्हाला त्याच्यातनं तुमचा काही फायदा होऊ शकतो.
म्हणजे हां, स्वतःसाठी स्वतःसाठी विचार करणं महिला तसंही जरा कमीच करतात.
त्यांना कन्व्हिन्स करणे. हां, हां. कमी करतात आणि डिसेबल्ड असेल तर त्यांना बाहेर जायची आव्हानं खूप मोठी आहेत.
त्यातल्या त्यात परत डिसेबल्ड असल्यामुळे. बरोबर आहे. रेस्ट्रिक्शन्स असतील फॅमिलीमधनं.
बाहेर आले हां, आणि बाहेर पडलं की बसचा प्रॉब्लेम, जाणार कसं?
जाणार कसं?
मग लागले तर रिक्षा लागते सगळ्यांना सेपरेट आणि वॉशरूम्सचे आमचे खूप प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर. वॉशरूम्सचे. हां. वॉशरूम्स, हां, डिसेबल महिलांसाठी प्रत्येक ठिकाणी तरी वॉशरूम्स नाही आहेत अजून.
की ठिकाणी पाहिजे नाहीत.
त्याची गरज आहे खरंच.
हां.
ओके. मग आता तुमचं सध्या तुम्ही कुठले उपक्रम राबवताय यांच्यासाठी, म्हणजे महिलांसाठी असेल, जे पण हँडिकॅप महिला आहेत किंवा मुलं पण असतील आणि पुरुषांसाठी?
आमचे बचत गट आहेत.
ओके.
त्या बचत गटाच्या अनुषंगाने आम्ही छोटे-छोटे बिझनेस त्यांना दिलेले आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यातून ते बिझनेस करता येते.
ओके. आणि त्याचं आहे आउटपुट चांगलं वगैरे येतं?
आउटपुट चांगले आहे. पुरुषांचे बचत गट आहेत.
हं, हं, हं.
ते त्यांचं बचत गट चालवता येते. व्याजाने पैसे वगैरे देणे, बिझनेसला घेणे.
ओके. आणि आता पुढचं तुम्ही फॅशन शोज बद्दल मी काही ऐकलं होतं तुमच्याबद्दल.
हां, पर्पल जल्लोष म्हणून आपल्या इथे कार्यक्रम झाला. महानगरपालिका आणि दिव्यांग भवनच्या कोलॅबोरेशननी एक मोठा दिव्यांगांसाठी कार्यक्रम झाला.
ओके. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये आपल्या बचत गटांसाठी, दिव्यांग बचत गटांसाठी स्टॉल होते.
ओके.
आणि पर्पल जल्लोषमध्ये आपण एक फॅशन शो घेतला, जो एशिया खंडातला एक नंबरचा झाला. म्हणजे पहिल्यांदाच असा घेतला गेला. रॉयल टस्ट जी ब्रँड आहे ब्रँड आहे त्यांच्यासोबत आपण तो कार्यक्रम केला आणि तो खूप म्हणजे हिट गेला.
ब्रँड आहे. ओके.
म्हणजे कोणाला वाटलं नव्हतं की असं इतकं छान होऊन जाईल तो.
म्हणजे हँडिकॅप महिला पण स्टेजवरती येऊन इतकं चांगलं प्रदर्शन करतील.
पहिल्यांदा, पहिल्यांदा.
अरे वा. म्हणजे तुम्हीच हे सगळं कोऑर्डिनेट केलं आणि तुम्ही पण सहभागी होतात का त्याच्यात?
पहिल्यांदाच त्यांना सगळं. हो, हो. हो.
अरे वा, छान आहे. आणि मग आता तुम्हाला जर तुम्ही जे संस्था आहे तुमची प्रहार संस्था आणि दुसरी घरकुल अपंग सहाय्य संस्था चिखली निगडीला, मग याच्यामध्ये आता नवीन पार्टिसिपेशन कोणाला करायचे असतील किंवा तुम्ही त्याच थ्रू कुठले उपक्रम राबवत असाल तर लोकांना कसं तुम्ही सांगू शकता की नाही तुम्ही जॉईन करा किंवा?
घरकुल अपंग सहाय्य संस्था. हं. त्यांनी महिलांच्या जो आपला महिलांनी आमच्याकडं ती यावेत कधी पण, आम्ही त्यांना लीगली मदत करतो किंवा त्यांच्या घरच्या हॅरेसमेंट असू देत, बाहेरचे असू देत, आपण त्यांना सगळं
हां. ओके. हां. हां, डिसेबल्ड महिलांना घरच्या पण बरेच प्रॉब्लेम्स येत असतील आणि त्याच्यासाठी.
खूप खूप येतात. खूप आव्हानं मोठे त्यांना स्वयंपाक करताना किंवा आता मला म्हणजे महाराष्ट्रभरातून असे कॉल्स येतात की बाबा की आम्हाला राहायची सोय नाही आहे, घरी राहायची सोय नाही आहे, छोटंसं घर असतं आणि एका घरामध्ये समजा आई वडील वारले तर भाऊ भाऊजाईसोबत बहिणीला म्हणजे तर नको वाटतं त्यांना, तर मग आमची सोय करा म्हणून.
हं, हं. घरी. ओके. हं, हं. त्रास. बरोबर आहे. नको वाटतं.
आणि महिलांसाठी
हं. महिलाच महिलांना सपोर्ट करायला पाहिजे.
हो, 2016च्या ॲक्टमध्ये पण अमेंडमेंटच नाही आहे महिलांसाठी, डिसेबल्ड महिलांसाठी नाही आहे.
डिसेबल्ड महिलांसाठी. ओके.
आणि धोरणात पण नाही आहे की म्हणजे इतकं दिव्यांग महिलांना गृहीत धरलेलं आहे की त्यांच्यासाठी काहीच नाही आहे.
ओके. ग्रँटेडच.
म्हणजे हां, कारण हां.
चुकीची गोष्ट आहे. <chuckles> काहीतरी त्यांच्यासाठी करायला पाहिजे. ग्रँटेड घेणं
आता तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या डिसेबल्ड महिलांवरती अत्याचार झाले किंवा हे तुम्हाला कुठेच कंप्लेंट नाही सापडणार.
हं, हं. नाही. जास्तीत जास्त.
कुठेच नाही आहेत. म्हणजे खूप कमी आहेत की त्यांचं ते उघडे.
हां, मग ते स्वतःहून पुढे पुढाकार घेणार नाहीत ती लोकं आणि त्यांना सपोर्ट करणारी पण व्यक्ती जरा कमीच आहेत.
हां, हां, हां. आणि तिथेच त्यांना ते घरचे लोकं म्हणा किंवा पोलीस चौकीतले म्हणा, त्यांना तिथल्या तिथेच कॉम्प्रोमाईज करायला सांगतात, की तुम्ही पुढं जाऊन तुम्ही केस लढू शकणार नाहीये किंवा
ब्लॉक होऊन जातं त्यांची कामं. करायला लावतात. बरोबर. हं. किंवा तुमच्यात ती कॅपॅसिटी नाहीये किंवा तुम्हाला सपोर्ट करणं नाहीये.
हां, की हां, मग तिथपर्यंत जात नाही कोण.
तुमचे फायनान्शियली असेल किंवा फिजिकली पण असेल, ते तुम्हाला आणखीन जाणवून देतात की तुम्ही जास्त डिसेबल्ड आहात.
हां, हां. हो, हो.
तुमच्यावर तसंही अत्याचार होतच आहेत आणि आणखीन परत डिसेबिलिटी ते दाखवून देतात.
हो, हो. तिथपर्यंत म्हणजे जातच नाहीयेत.
नाहीच.
आता किती तुम्ही पाहिलं असेल इतर रेप केसमध्ये किती लोकं उभे राहतात. पण असं कधी तुम्ही ऐकलंयत का, की बाबा एखाद्या दिव्यांग महिलांवरती रेप केस झाली आहे आणि त्यांच्या मागं कोणी उभे राहिले असं नाहीच आहे.
बरोबर आहे. डिसे हं. नाही.
मी तर सगळ्यांना आव्हान करेन, की असं कुठं काही घडलं तर त्यांनी आमच्यापर्यंत यावेत यावेत.
नाही, समाजाला तर तसा दृष्टिकोन चेंज करायला पाहिजे. यायला पाहिजे.
आम्ही त्यांना करू मदत.
हां, हां. हां, तुमचं काही प्लॅटफॉर्म जे आहेत तुमच्या संस्था, त्याला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो, हो.
नंबर्स वगैरे पण आहेत आपल्याकडे. तसं तर पाहायला गेलं, तुम्हाला काय वाटतं की समाजाचा दृष्टिकोन कसा आहे महिलांकडे आणि तसं तर हँडिकॅप महिलांकडे पाहायचं?
हँडिकॅप महिलांकडे हीन भावनेने बघतात.
ओके.
न बघण्याचा दृष्टिकोन वेगळे-वेगळे 2 प्रकारचे असतात.
म्हणजे बरोबर आहे.
बलात्कार हा फक्त शारीरिक नसून तो नजरेने पण असतो.
नजरेने पण होतो. बरोबर आहे.
तो तो आणि मी अनुभवतो.
जास्त प्रमाणात.
जास्त प्रमाणात.
बाकी नॉर्मल महिलांपेक्षा.
कोणाकडं समजा आता इथे म्हणजे तुम्ही आता इतर जे नगरसेवक म्हणा किंवा हे म्हणा ते महिलांना, दिव्यांग महिला किंवा पुरुषांना तुम्ही काय देऊ शकतात?
हं, हं.
एखादं म्हणजे ते आमच्याकडे आले पाहिजे. म्हणजे तुमचं समाजकार्य दुसरं काय कशात दाखवणार?
बरोबर. काय करू शकतो. हां.
की हेच तुम्ही दिव्यांगांना एखादी काठी द्या, व्हीलचेअर द्या, कॅलिपर द्या.
ओके, म्हणजे त्यांना असं वाटतं की हे सगळ्यात ईझी सोल्युशन आहे, की जायचं, काम संपलं.
हे दिलं की हां, की हे दिलं की त्यांचं काम संपलं. पण बाकीचं पण खूप आहेत.
हां, चेअर देऊन बाकी त्यांच्या आयुष्यातले छोटे-मोठे जे रेग्युलर प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह नाही करू शकत आपण.
हां. हो, नाही सॉल्व्ह करू शकत.
बरोबर आहे. मग तुम्हाला आतापर्यंत जो तुमचा प्रवास होता, याच्यामध्ये वैयक्तिक तुम्हाला कुठलं असं जास्त इन्स्पिरेशन मिळालं, प्रेरणा किंवा काय शिकवण मिळाली, की तुम्ही आणखीन पुढे कसं काम करत राहावं किंवा तुम्हाला आणखीन कुठल्या लोकांना असं सांगून आम्हाला मदत हवी आहे, असं कुठल्याही बाबतीत असेल तुम्हाला?
मी सगळ्यांना सांगेल, की तुम्ही आम्हाला कमी लेखू नका.
हां.
आम्हाला सिम्पॅथी नको आहे.
ओके.
आम्हाला चान्स हवा आहे. आज आम्ही नॉर्मल महिलांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो.
खांदा काम करतोय.
आज आमचे 20 बचत गट आहेत.
अरे बापरे!
आणि आम्ही नाही तिथे आम्ही मंत्रालयात जातो आमच्या कामासाठी.
हां.
खूप ठिकाणी फिरतो पण हो, हो.
म्हणजे तुमचेच लोकं सगळी तुम्ही मंत्रालयात पण जातात कामासाठी.
हां. मंत्रालयात पण जातो आम्ही.
ओके.
आधी मंत्रींना भेटतो वगैरे हे सगळं.
हं, हं.
मग आम्ही ज्याच्याकडे जातो ते मुख्य प्रवाहात म्हणजे आम्हाला तुमच्यासारखंच समजा, की तुम्ही कमी लेखू हां, कमी लेखू नका.
समजा. ओके. तुम्ही आम्हाला वेगळं समजू नका. एकत्र तुमच्याच लेव्हलचं आम्हालाही समजा आणि सोबत घेऊन चला.
हां. हो, हो.
म्हणजे आम्हालाही काम करता येईल काहीतरी चांगल्या प्रकारे.
हो.
ओके, मग तुम्हाला आता काय वाटतं की शिक्षण किंवा रोजगाराच्या मध्ये काय चेंजेस केले पाहिजे डिसेबल्ड लोकांसाठी, काय नवीन योजना आल्या पाहिजे किंवा असं काही तुमच्या मते, कारण तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आले त्याच्यात काय हवं?
जाणं, एक टायमिंगमध्ये बसने जायचं, परत तिथपर्यंत पोहोचायचं, तिथून परत वरती जायचं, तोपर्यंत अर्धा क्लास झालेला असतो.
तिथपर्यंत वरती चढायचं, जायचं आणि त्यात परत शरीराला वेगळा त्रास.
म्हणजे कंपॅरेटिव्हली अदर्स आम्ही थोडंसं ॲडजस्टेबल पाहिजे.
बरोबर आहे. थोडंसं जास्त तुम्हाला त्रास पण जास्त होतो आणि जास्त मेहनत पण करावी लागते.
हो. आणि तुम्ही डिसेबल कामाचं म्हटलं तर तुम्ही डिसेबल लोकांना चान्स देऊन बघा.
हं. रेग्युलर प्रवाहात पण तुम्हाला.
की ते रेग्युलर मुख्य प्रवाहात आणायचं म्हटलं की त्यांना जॉब तुम्ही देऊन बघा. इतर मी 100% सांगू शकते की इतर लोकांपेक्षा डिसेबल लोकं जास्त जिद्दीने काम करतात.
डिसेबल्ड लोकं जिद्दीनं काम करतील. बरोबर.
म्हणजे मी जिथे कामाला होते की तिथं म्हणजे मी सांगायचं म्हटलं की मी कामं केली की मला जी कामं केली आहेत ती मला दाखवायचीच जाऊन.
हं, हं. हं, हं. हं.
तर माझे जे कंपॅनियन्स होते ते म्हणायचे की दे मी तुझी शीट नेते म्हणून.
अरे!
आणि ते कसं थोडंसं राजकारण त्यावेळेस माझ्या पण लक्षात नाही आलं की बाबा हे काय होतंय. मग माझं कामाचं क्रेडिट दुसरे घेऊन जायचे.
ओके. दुसरे घेऊन जायचे. अरे बापरे!
मग हे जे म्हणजे अ,
काम करून पण त्याचं क्रेडिट तर नाहीच आहे आणि उलट डिसेबल्ड असताना तुम्ही इतकं काम करणं हे तुमच्यासाठी डबल मेहनतीचं काम आहे आणि त्याचं क्रेडिट न मिळणं हे परत सगळंच निगेटिव्हमध्ये गेल्यासारखं आहे.
हां, क्रेडिट त्यांचं. हां. हां. हो. म्हणून मी ते काम म्हणजे जॉब पण सोडून दिला आणि नंतर म्हटलं की आपण महिलांसाठी करावेत की बाबा मी अनुभवलंय तर इतर लोकांना तो नको अनुभवलेला.
महिलांसाठी. जॉबमध्ये पण समाजाचा दृष्टिकोन थोडासा वेगळाच असेल मुलींकडे किंवा डिसेबल्ड महिलांकडे पाहण्याचा.
वेगळाच आहे, वेगळाच आहे. पाहण्याचा.
ते रिस्पॉन्सिबल काम तुम्हाला देत पण नसतील कदाचित किंवा
दिलं तरी ते जे म्हणजे त्यांना तो न्याय मिळत नाही तेवढा.
हां. हां, म्हणजे ते ग्रँटेडच घेतलं जातं काही प्रमाणात असं म्हणू शकतो.
न्याय मिळत नाही, ग्रँटेड घेतलं जातं. ग्रँटेड.
आता तुमचं जे काम आहे तुम्ही हे चालूच ठेवणार आहात पुढे Life time आणि बरेच वर्षांपासून तुम्ही काम करताय.
एकदम. yes.
तर आता तुम्हाला पुढची स्टेप काय घ्यायची किंवा पुढच्या काही वर्षांमध्ये तुम्ही काय पाहता तुम्हाला की तुमचं काम कुठपर्यंत गेलेलं असेल किंवा काय चेंजेस झालेले असतील महिलांच्या?
आता मला तरी प्रत्येक महिला ही त्यांच्या पायावर उभी राहिलेली पाहिजे नाही.
हां.
पर हे फक्त महिलांपुरते नसेल, आता माझ्या मतिमंद जे मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांना पण मदत पाहिजे नाही.
हां, हां. करेक्ट. हं. हो.
त्यांना कुठपर्यंत घेता येईल.
हं, हं, हं.
आणि प्रत्येक जो शेवटचा जो दिव्यांग आहे तो आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे हेच ध्येय आहे.
हं. तुमचं ओके.
आणि अजून सांगायचं म्हटलं की आठवणीत राहणाऱ्या म्हणजे एक गोष्ट सांगूशी वाटते.
हं.
स्वराली आणि एक सृष्टी यादव म्हणून आहे रावेतमध्ये.
हं, हं.
तर मला ते खूप दिवसापासून घरी बोलवत होते की घरी या आमच्या मुलींना बघायला.
ओके.
मी एक दिवस गेले आणि इतक्या सुंदर त्या मुली दोघी जणी, दोघी डिसेबल्ड, 9वी 10वी पर्यंत झालेले शिक्षण आणि दोघी एका जागेवर बसल्या.
हं, हं. अरे बापरे!
आणि एक छान कविता करते, हुशार आहे. पण तिची मुवमेंट्स जसे ती वयाने मोठे होतात त्यांचे मुवमेंट्स कमी कमी होत कमी होत CPमध्ये मोडतात ते.
कमी-कमी होत जातात. बरोबर आहे. हं.
आणि स्वराली जी मुलगी आहे ती जपानीज जे कार्टून्स आहेत ना ते ड्रॉ करते.
हं. हं, हं. ओके. वॉव!
म्हणजे त्यांना माहीतच नाही कोणाला आणि इतकी छान करते की ती पेनाने करते.
वाह!
पेन्सिल नाही, रबर नाही, काहीच नाही.
काही नाही.
एकदा सुरुवात केली वरतून की ती हां, खालपर्यंत ती शेवट करणार आणि मगच सरळ करणार.
वन स्ट्रोक.
पण बोलता येत नाही.
काही जास्त क्वालिटी चांगल्या असतात त्यांच्यामध्ये.
हां, इतकी छान ती आणि म्हटलं की एवढं त्या मुलीच्यात टॅलेंट आहे आणि कोणालाच माहिती नाहीये.
माहिती नाही. बाहेर येण्याची गरज आहे.
मग तिला पहिल्यांदा आम्ही मागच्या वर्षी 3 डिसेंबरला घराबाहेर काढलं. त्यांना सांगितलं त्याच्या पालकांना, त्यांचा सत्कार करून घेतला. मग ते जगासमोर आले आणि त्या दिवशी त्या मुलींना ज्यावेळेस ते पुरस्कार दिला ना, त्यांचं ते हास्य, ते जे होतं ना, चैतन्य खूप.
अरे बापरे! बरोबर. हं, हं. चैतन्य सगळं पाहून तुम्हाला म्हणजे प्रेरणादायी गोष्ट आहे तुमच्यासाठी.
ममता वर्मा म्हणून.
तुम्ही जेव्हा एक काम केलंय चांगलं आणि बरोबर.
हां, ते समाधान भेटतं. ममता वर्मा म्हणून आहे.
हं, हं.
ती पण अशीच आहे की ती लहानपणी तिच्यावर हे असं कपाट पडलं होतं. तिचं मणके पूर्ण गेलेले आहेत.
बापरे! अरे!
पूर्ण वरपर्यंत खालपर्यंत तुटलेले आहेत आणि त्यावेळेस ऑपरेशन केलं तर ते एक रॉड आहे, तिचा रॉड पण बाहेर आलाय. ती बसून YouTube बघून बघून तिने ते ड्रॉइंग शिकले.
आई गं!
आता ती घरामध्ये पिशव्या रंगवते, सगळं करते.
हो, हो. सुंदर.
आणि तिला पण त्या दिवशी घराबाहेर काढलं म्हणजे
तुमचं काम चालूच आहे म्हणजे जे लोकं काहीतरी करतायत, डिसेबल्ड आहेत, पण स्वतःहून त्यांच्यात काही जिद्द आहे की काही करून दाखवायचंय.
हां. हो, हो.
ते स्वतः प्रयत्न पण करतात आणि तुम्ही त्यांना प्लॅटफॉर्म मिळवून देताय किंवा बाहेर काढताय, जगात समोर आणताय.
हो, बाहेर काढतो. आता करण तांदळे म्हणून एक आहे.
हं, हं.
तो सलमान खानचा डेडली
फाईन.
फॅन आहे आणि 100% आयडिया आहे तो.
ओके. ओके.
म्हणजे काहीच समजत नाही त्याला.
अरे!
म्हणजे बोललेलं वगैरे समजतं, पण तो स्वतःहून काहीच करू शकत नाही पण.
हां.
तो सकाळी उठला की सलमान खान, झोपला की सलमान खान, जेवताना सलमान खान.
अरे बापरे!
म्हणजे एवढा त्याला लागतो तो.
ओके.
जेवण सलमान खान, त्याची हेअरस्टाईल जर तुम्ही बघितलं की सलमान खान. आणि त्याला आता दिव्यांग भवनमध्ये.
कंप्लीटली ऑब्सेस्ड आहे.
हां, कंप्लीटली.
म्हणजे एखाद्या पर्सनॅलिटीबद्दल.
हां, पण इतकं क्लीन,
हं.
खूप क्लीन म्हणजे खूप व्यवस्थित तो मुलगा.
अरे! छान.
आणि त्याला घराबाहेर काढलं, त्याला मग आपण दिव्यांग भवनला जाण्याला इन्सिस्ट केलं आणि त्याच्यात इतके ट्रॅफिक चेंज झालेलं आहे त्याच्या लाईफमध्ये, की हाताने जेवण वगैरे चालू केलंय त्यांनी.
हं. अरे बापरे!
मी इतर जे पालक आहेत.
अरे, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे तुमच्या कामामुळे आणि तो पण बाहेर पडला किंवा त्याच्या आयुष्यात नवीन ट्रॅक मिळाला.
हां. मी इतर लोकांना पण म्हणेल की तुम्ही बाहेर पडा.
प्रोग्रेस होईल तुमचाही काहीतरी.
प्रोग्रेस आहे.
घरात राहून आणखीनच जास्त माणसाला डिसेबिलिटी जास्त वाटू लागते.
हो, हो. त्यांच्या आई-वडिलांना पण हॅट्सऑफ केलं पाहिजे की त्याचं वजन आज 100 आहे, तर त्याला रोज तिकडं नेणं, आणणं रिक्षाने.
करेक्ट. अरे! हो, नाही, आई-वडिलांसाठी पण बरेच मला वाटतं आव्हानं असतील डिसेबल्स मुलांच्या.
हं. आव्हान असतात खूप.
कारण त्यांना ते सांभाळणं, रोजचा रेग्युलरचा त्यांचा जो पण रुटीन असेल ते पण पाहणं आणि परत प्रोग्रेससाठी काही.
ठीक आहे.
ओके, एक जाता जाता काय संदेश देता?
हां.
Okay, 3, 2, 2, 1, start.
तर तुम्ही आता जे आपण गप्पा गोष्टी केल्याच आहेत, तुमच्या प्रवासाबद्दल मला ऐकून पण खूप छान वाटलं आणि समोर पाहणाऱ्यांना पण बऱ्याच गोष्टी प्रेरणा मिळतील. पण तरी तुम्ही जाता जाता एखादी प्रेरणादायी गोष्ट किंवा काय शिकवण द्याल समाजाला, की अपंग व्यक्तींबद्दल पाहणं असेल किंवा?
मी समाजाला सांगेल की आम्हाला सिम्पॅथी नको, चान्स पाहिजे.
येस.
तुम्ही आम्हाला इन्क्लुझिव्ह करून घ्या. आम्ही नक्की चार इतर लोकांपेक्षा वरचढ तर आहोतच.
ओके.
पण शब्द नाही मला बोलायला.
नाही, बरोबर आहे. शब्द तुमच्या कामातून तुमचं काम पण दिसतंय आणि बोलण्याची तसं गरज नाही, पण लोकांपर्यंत जाण्यासाठी, तुमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी समाजात आपल्याला याची गरज असते.
खूप डिसेबल म्हणजे महिला म्हणून मी खूप काही ठिकाणी खूप हे फील करते की कमीपणा जाणवतो, की समोरचा माणूस आपल्याला खूप कमी लेखला लेखला.
कमीपणा जाणवतो. समाजातले लोक आपल्याला असं फील करून देतात असं तुम्हाला वाटतं.
हो.
बरोबर आहे.
की आम्ही इतर लोकांपेक्षा जास्तच काम करत असतो, पण त्यांना असं वाटतं की हे माझ्याकडे यायला पाहिजे नाही, ह्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे नाही, पण मीच ते काम करते हे नाही चालणार आहे, की त्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे नाही, की ह्यांना स्वतः.
एनी टाईम. हां. ओके, म्हणजे ते हं. तेच ते डिसेबल्ड व्यक्तींना आणखीन डिसेबल्ड कसं करता येईल किंवा त्यांना स्ट्राँग झाले तर मग ती लोकं आपल्याकडे कामाला नाही येणार किंवा ती लोकं ती स्वतःच इंडिपेंडंट झाली, तर मग बाकीचे काय करणार ना?
हां, हां. हो. हां, त्यांना समाजकार्यच उरणार नाही.
समाजकार्य उरणार नाही, बरोबर आहे. पण मग ते प्रत्येक व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वतःला इंडिपेंडंट राहण्याची गरज पण आहे आणि असायला पाहिजे.
उरणार नाही. हो.
समाजातील सगळ्या लोकांनी मदत तर करायलाच पाहिजे. छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि तुमचा प्रवास खूप सुंदर आहे. आणि तुमचं फक्त काम योगदान जे आहे ते फक्त योगदान नसून अमूल्य भेट आहे समाजासाठी असं म्हणू शकते मी. आणि thank you so much आम्हाला वेळ दिल्याबद्दल. Thank you.